श्री स्वामी समर्थ जय जै जय स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी गणेश उत्सवाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आपण सर्वांनी शास्त्रोक्त पद्धतीनं गणपती बाप्पाची स्थापना आपल्या सर्वांच्या घरी केलेली आहे आपल्या रूढी परंपरेनुसार दीड दिवस पाच दिवस सात दिवस किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो गणपती स्थापना ते गणपती विसर्जन गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये आपण फक्त सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरतीच करायची का नाही सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची शास्त्रोक्त पद्धतीनं पंचोपचारी पूजा केलीच पाहिजे गणपती बाप्पाची दररोज पंचोपचारे पूजा कशी करायची संपूर्ण विधी मंत्रासह हा व्हिडिओ आपण आत्ता बघणार आहोत तसंच गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पाची कुठली सेवा करायची कोणतं स्तोत्र मंत्र पठण करायचे ही माहिती देखील आपण बघणार आहोत चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य सांगा शंका असतील जरूर विचारा या दहा दिवसांमध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे रोज सकाळी गणपती बाप्पाच्या जा पूजेजवळची जागा स्वच्छ करायची गणपती बाप्पावरती आपण रोज ज्या वस्तू अर्पण करतो फळे असतील दुर्वा असतील फुलं असतील त्याचं निर्माल्य रोज त्या ठिकाणी काढून घ्यायचं गणपती बाप्पा समोर रोज रांगोळी काढायची रांगोळीवरती हळद कुंकू व्हायचं फळे नैवेद्य या ठिकाणी मुंग्या होऊन देऊ नका सकाळी संध्याकाळी नैवेद्य आणि आरती करताना जास्त उशीर होऊन देऊ नका सहकुटुंब सहपरिवार आरती करण्याचा प्रयत्न करायचा घरामध्ये सकारात्मक स्वच्छ वातावरण ठेवायचं चिडचिड भांडणं होऊन देऊ नका आता आपण बघूया पंचोपचारी गणपती बाप्पाची पूजा रोज कशी करायची ही पूजा आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी आरतीच्या अगोदर दोन्ही वेळेला करायचे आहे घरातील पुरुष किंवा स्त्री कोणीही पूजा करू शकतं स्वच्छ वस्त्र घालायचं आपल्या कपाळाला गंध लावायचं स्त्रियांनी हळद कुंकू लावायचं स्वतःच्या अंगावरती पूजेच्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडायचं तुपाचा दिवा लावून घ्यायचा दिव्याचं पूजन करा ओम श्री दीपदेवता भ्यो नम एखाद्या फुलानं किंवा दुर्वेनं थोडंसं पाणी गणपती बाप्पाच्या अंगावरती स्वतःच्या अंगावरती आजूबाजूला शिंपडायचं पुढील मंत्र म्हणायचा अपवित्र पवित्रो वा सर्वा गतो गो यः स्मरित स्मरेत पुंडरी काक्षम स बाह्या अभ्यंतर शुचिही हा मंत्र म्हणून जागेचं शुद्धीकरण करून घ्यायचं आता गणपती बाप्पाचं ध्यान करायचं आणि गणपती बाप्पा स्वतः आपल्या समोर बसले आहेत आसनस्थ झाले आहे अशी कल्पना करायची आणि पुढील पूजा करायची पंचोपचार म्हणजे पाच उपचार गणपती बाप्पांना हे पाच उपचार अर्पण करायचे असतात पहिलं गंध अर्पण करणे दुसरं फुलं अर्पण करणे त्यानंतर धूप दीप आणि पाचवा नैवेद्य गणपती बाप्पाचं ध्यान करा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मेदेव देव सर्व सर्वदा। ओम श्री महागणपतय नमः महा। फुलानं किंवा दुर्वेनं दूरूनच गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती थोडंसं पाणी शिंपडायचं पुढील मंत्र म्हणायचा श्री महागणपतय नमः महा स्नानं समर्पयामी पहिला उच्चार गणपती बाप्पांना गंध अर्पण करायचं करंगडी शेजारच्या बोटानं गणपती बाप्पांना गंध लावावं किंवा चंदन लावावं पुढील मंत्र म्हणायचा ओम श्री महागणपतयन महा, विलेपनार्थे चंदनम समर्पयामी त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू व्हायचं श्री महागणपतयन महाहरिद्राम कुमकुमंच समर्पयामी त्यानंतर गणपती बाप्पाला अक्षता व्हायच्या श्री महागणपतयन महा अक्षताम समर्पयामी त्यानंतर गणपती बाप्पांना गुलाल लावावा बुक्का लावावा सिंदूर लावावा श्री महा, महा सिंदूरम समर्पया मी नाना परीमलद्रव्यम समर्पयामी अशा रीतीनं गणपती बाप्पांना गंध लावल्यानंतर गणपती बाप्पांना फुलं अर्पण करायची फुलं अर्पण करताना फुलं ताजी असावीत तसंच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या श्रीमहागणपतयन महा पुष्पाणी समर्पयामी श्री महागणपतयन महा, महा दुर्वाकुराण समर्पयामि तिसरा उपचार धूप म्हणजेच अगरबत्ती लावायची या अगरबत्तीनं गणपती बाप्पाला ओवाळायचं श्री महागणपतयन महा धूपम समर्पयामि चौथा उपचार दीप गणपती बाप्पाला तुपाच्या निरंजनानं ओवाळायचं पुढील मंत्र म्हणायचा श्री महागणपतयेन महा दीपम समर्पयामि आणि पाचवा उपचार नैवेद्य सकाळ संध्याकाळ आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आहे नैवेद्यामध्ये कुठलाही गोड पदार्थ गणपती बाप्पाचा आवडतं मोदक किंवा पंचामृत दूध साखर, खडी खडीसाखर देखील चालेल गणपती बाप्पाच्या समोर जमिनीवरती पाण्याचा चौकोन करायचा ज्याला मंडल म्हणतात त्यावरती नैवेद्य ठेवायचा तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं पुढील मंत्र म्हणायचा श्री महागणपतय नैवेद्यं महा, नैवेद्यमच समर्पयामी ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा नैवेद्य दाखवल्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा गंध लावायचं त्यानंतर आरती करायची आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे सहकुटुंब सहपरिवार आरती करायची आरती झाल्यानंतर आपल्या स्वतःभोवती उजवीकडून डावीकडं प्रदक्षिणा मारायची प्रदक्षिणा मंत्र म्हणायचा या आणि काणीच्या पापानी जन्मांतरकृतानीच तानी तानी विनश्यंती प्रदक्षिण पदे पदे श्री सिद्धिविनायकाय नमहा दहा दिवसात आपल्याकडून कुठलीही काही चूक झाली गणपती पूजनामध्ये त्याची क्षमा प्रार्थना म्हणून हा मंत्र म्हटला जातो यानंतर गणपती बाप्पाला अक्षता व्हायच्या सर्वांनी दर्शन घ्यायचं आणि प्रसादाचा वाटप करायचा रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला अशाच पद्धतीनं शास्त्रोक्त पंचोपचारे पूजा करायची आहे त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची आहे खूप सोपी पद्धत आहे आपण अगदी सहज करू शकाल मी व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व मंत्र देखील दिले आहेत आपण ते वाचून सोबत पठण करा आरती झाल्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला जेव्हा शक्य होईल काही सेवा आपण अवश्य कराव्यात कारण या दहा दिवसामध्ये गणेश तत्व हजारो पटीनं जागृत झालेलं असतं त्यामुळं आपल्यावरती गणपती बाप्पाची कृपादृष्टी राहावी म्हणून गणपती बाप्पाच्या काही सेवा आपण अवश्य कराव्यात त्यामध्ये प्रामुख्यानं गणपती बाप्पाचा आवडता मंत्र ओम गण गणपतेन महा या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा गणपती बाप्पाचं आवडतं स्तोत्र संकटनाशन गणेश स्तोत्र या स्तोत्राचं पठन करा गणपती अथर्व शीर्षाचं पठन करा ऋणनाशक गणेश स्तोत्र किंवा ऋणनाशक गणेश मंत्र या मंत्राचं पठण करा या स्तोत्राचं पठण करायचं त्यानंतर श्री गणेश वरद स्तोत्र या स्तोत्राचं पठन करा ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहेत आपण ती ऐकून सोबत पठन करावी गणपती बाप्पा हे मांगल्याचं दैवत समजलं जातं बुद्धीचं दैवत समजलं जातं आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती राहण्यासाठी उत्सवामध्ये आपण याच पद्धतीनं शास्त्रोक्त पद्धतीनं गणपती बाप्पाचं पंचोपचारी पूजन करायचं आणि आरती करायची यातील जी जी सेवा शक्य होईल ती सेवा आपण अवश्य करावी आपण याच पद्धतीनं जर पंचोपचारी पूजा रोज करणार असाल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काही अडचणी असतील नक्की विचारा चॅनल सबस्क्राईब करा पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या